MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने गेल्या 7 वर्षापासून मावळ तालुक्यातल्या ग्रामीण भागातनं परीक्षा केंद्रावर येणाऱ्या सगळ्या परीक्षांना, दहावीच्या परीक्षांना वाहनांची येण्या जाण्याची सोय केली जाते. आमदार सुनील शेळके यांनी केलेल्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास अत्यंत सुकर झाला आहे. खरं तर 7 वर्षापूर्वी ग्रामीण भागातनं येणाऱ्या विद्यार्थ्यांची जेव्हा परीक्षेला यायचे तेव्हा त्यांना अनेक समस्यांना सामोरं जायचं. गाडी मिळेल का, बस आहे का, वाहनावर कोण सोडणार, राहायची सोय आहे का, अशा वेगवेगळ्या समस्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी गेल्या कित्येक वर्ष अनुभवल्या. मात्र याच सगळ्या समस्या आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने मार्गी लागल्या.
मी सातेगाववरून आले ते आणि सुनील अण्णांनी, आमदारांनी आम्हाला गाडीची सोय केलेली.
स्टार्ट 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 हां.
मानगाव भैरवनाथ विद्यालयातून अण्णांनी गाड्या दिल्याबद्दल 9 वर्ष झाले माझी गाडी अण्णांच्या यायला चालू आहे. अण्णा घरोघरी पोरांना आम्हाला सोडण्याची हे दिलेली.
हां, स्टार्ट. हां.
माझे नाव कृष्णाभाऊ वाडेकर. आम्हाला सुनील अण्णांनी एवढ्या लांबच्या प्रवासाला गाडी उपलब्ध करून दिले त्या
या ठिकाणी दहावीच्या विद्यार्थ्यांचा पहिला पेपर मराठीचा, ते सगळं सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपले मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची सोय म्हणून आमदारांनी जे गाड्यांचं उपलब्ध करून दिल्या त्यांच्यासाठी, त्याच्याबद्दल आमदारांचं खूप खूप अभिनंदन.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.